हे बघा,
पत्रा सडलाय, पत्र्यामध्ये सपोर्ट नसेल ना तर खाली
हे काय तुटलंय ना, हे बघा, गे- अपघात झाला तर.
आहे पाटी पाटी वाहूली असेल. आहे तिथे बघितली पाटी मोठी काय तिकडून बघितली कुठे ते आहे पाटी मोठी.
अ, विशेष अनुसूचित गा- जाती जमातीच्या घटकातून बांधला गेला असा निधीतून जसं आम्हाला समजलं जातोय. काही वर्षापूर्वी त्याचं चांगल्या प्रकारे उद्घाटन केलं गेलं आणि मोठ्या प्रमाणात त्याचं उद्घाटन केल्यानंतर सुद्धा, परंतु दोन्ही बाजूला अधिकृत असे कुठल्या प्रकारचे रस्ते नसताना सुद्धा, कुठल्या प्रकारची नोंदी नसताना शासनाने कुठल्या प्रकारचा सर्वे असा केला की तिथे त्यांनी ब्रिज बांधावा. आम्हाला ब्रिजची आवश्यकता तिथं आहे, परंतु तो तोडगा आता शासनानेच आमच्यासाठी काढावा. कारण का कारण तो दळणवळणाचा रस्ता आमचा आहे. पूर्वीचा पण दळणवळणाचा रस्ता होता, त्यावेळी असा विषय नव्हता, परंतु आता ब्रिज हा जमिनीपासून आणि वाहत्याच्या पाऱ्यापासून उंच बांध बांधला गेला आहे, हा चुकीच्या पद्धतीने बांधला गेला आहे. आणि दळणवळणाची आमची दोन्ही सोय, दोन्ही पवित्र स्थाने आजूबाजूला आहेत, दोन्ही वाड्यांचं कनेक्टिव्हिटी आहे ती पूर्णपणे बंद केली गेली. त्यामुळे त्या क- ठेकेदाराला जी बिलं अदा केली गेली आहेत त्या संदर्भात चौकशी दाखल होणं गरजेचं आहे.
साधारण किती अ, लाखाचा हा म, ब्रिज आहे?
अंदाजे पस्तीस लाखाचा तो ब्रिज आहे असं आम्हाला माहितीनुसार आहे.
किती वर्षावर बांधण्यात आला?
अं, दीड दोन वर्षापूर्वी झाले.
ह्या या संदर्भात आपण काय कोणाकडे अ, अ, प्रशासनाकडे काय तक्रार काय केली होती?
या संदर्भात आमच्या ग्रामसभेत असे ठराव पण झालेले आहेत, त्यानुसार आपल्या बातम्या पण लागल्या गेल्या आहेत. प्रशासनाकडे ते थ- बांधकाम विभागाकडे जाऊन आम्ही अ, भेट पण दिलेली आहे, परंतु त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची अजून काही कार्यवाही झालेली नाही.
या ब्रिजवरती म्हणजे हा ब्रिज लोकोपयोगी व्हावा ह्यासाठी आपण आपला सगळा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच, कारण दळणवळणाची आमची जी सोय आहे, जर दोन्ही बाजू बाजूची जी कनेक्टिव्हिटी आहे ती होणं गरजेचं आहे, परंतु ती कनेक्टिव्हिटी होईल की नाही, त्या अधिकृत नोंदी आहेत की नाही, ह्याचा खरा सर्वे व्हायला पाहिजे होता. आज जो शासनाने केला जो घोळ आहे तो आज आमच्या गावाला, आमच्या वाडीला भोगावा लागतो असं आम्हाला म्हणावं लागेल.
म्हणजे या बांधकाम अ, ब्रिजचं झालेलं बांधकाम हे खरं अधिकृत आहे किंवा नाही ह्याची चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
नक्कीच.
धन्यवाद.
हो, जाऊया.
कुठे?
करूया.
हो, तिकडून जाऊ ना, तिकडून असणार वाट चढायला. हा हा तसंच करूया आपण, चला. हा खाली.